नमस्कार मंडळी, मी विश्वजित सूर्यवंशी आणि मी आज आहे मल्हारी मार्तंडाच्या सोन्याच्या जेजुरीमध्ये. मित्रांनो, चला तर मग आज पा आपण पाहूया जेजुरीच्या खंडेरायाचं मूळ ठिकाण असणारं कडेपठार. येथे पायथ्याला एक शंकराची मूर्ती असून त्याच्या शेजारील कमानीतून प्रवासाला सुरुवात होते. असं म्हणतात त्या प्रवासात सुमारे सातशे पन्नास पायऱ्या आहेत. पूर्वीच्या काळी हा मार्ग नव्हता, पण कडेपठार ट्रस्टने हा नवा मार्ग उभा केला. पायरी मार्ग अर्ध्यापर्यंत बनवलेला आहे, त्यामुळं जाताना सोबत एक पाण्याची बाटली ठेवा, कारण चढण थोडी दमछाक करणारी ठरू शकते. आणि सोबत असणारे आजोबा आजी लोक मस्त थाटात मार्तंडाचं नाव घेत उत्साहात पाहून आपल्याला पण लय जोश येतो. सकाळची वेळ, धुक्याने डोंगर झाकलेला, हातात नारळ, मनात खंडोबाचं नाव. पहिली पायरी चढताच खाली दिसणारा निसर्ग इतका सुंदर वाटला की थकवा पळून गेला. जसा जसा वर गेलो तसा येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष कानावर पडला आणि अंगावर रोमांच उभे राहतात. अर्ध्यावर येताना एक आजी भेटली, हातात फूल, ओठांवर खंडोबाचं नाव. ती म्हणाली, बाळा, या पायऱ्या फक्त दगडांच्या नाहीत, प्रत्येक पायरीवर लोकांनी आपली मनोकामना ठेवली आहे. ते ऐकल्यावर एक क्षण शांतता पसरली. त्या शांततेत वाऱ्याचा आवाज, झेंड्यांचा फडफडाट आणि घंटांचा निनाद सगळं एकरूप झालं. मी हळूहळू त्या जुन्या गडाच्या पायऱ्या चढत होतो. प्रत्येक पायरीवर थोडा थकवा येत होता आणि मनात खंडोबाचं नाव. वर पोहोचलो तेव्हा एक क्षण थांबलो. डोळ्यासमोर उभा दिसला नवीन गड, नवीन दगड, नवीन रचना, पण श्रद्धा तीच. त्या क्षणी असं वाटलं, काळ कितीही बदलला तरी खंडोबाची शक्ती, भक्तांची भावना आणि डोंगराची ओळख कधीच बदलत नाही. हा जुना गड सांगतो, मी इतिहास पाहिलाय, आणि तो नवीन गड सांगतो, मी ती परंपरा पुढे नेत आहे. दोन गड, दोन काळ, पण एकच नाव, खंडोबा माझा. पुढं गेल्यावर घोड्याची मूर्ती भंडाऱ्याच्या माखले भंडाऱ्यात माखलेली दिसते आणि त्याच्या शेजारी लोकांनी दगडांवर दगड रचलेले दिसतात. असं म्हणतात की जो पहिल्या प्रयत्नात हे करतो त्यांच्या इच्छा पूर्ण होतात. थोडं पुढे येऊन आजूबाजूचा आजूबाजूचा परिसर पाहून मन भारावून जातं. जाताना एक छोटासा मुलगा दिसला. काय त्याचा जोश आणि एनर्जी! मस्त खंडोबाचं नाव घेत न थकता न थांबता गड चढत होता. रस्त्याने जाताना पूर्व बाजूस एक डोंगर कपारीत बानुबाईचे स्थान आहे. बाणा ही खंडेरायाची दुसरी बायको ही धनगर समाजाची असल्याचे मानले जाते. काही कथानुसार ती पार्वती देवींची दासी जया असून पार्वतीने दिलेल्या वचनानुसार ती खंडोबाची पत्नी झाल्याचे मानले जाते. बानुबाईच्या दर्शनाने भुललेला खंडेराया जेजुरी सोडून एका वृद्ध धनगराचे रूप घेऊन तिच्यासोबत धनगरवाड्यात राहू लागला.
आपलं खरं रूप दाखवून खंडेरायाने प्रेमाच्या बळावर तिला वश केलं आणि नंतर लग्न केलं. लग्नानंतर ते बानुबाईला जेजुरी गडावर गडावर घेऊन आले. पण या लग्नानंतर दोन्ही सवतींमध्ये वाद होऊ लागले. म्हणून खंडेरायाने बाणाईला निम्म्या गडावर स्थान दिले व तिला प्रथम दर्शनाचा मान दिला, अशी कथा सांगितली जाते. कडेपठारला जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. पहिला नवीन जेजुरी गडापासून आणि दुसरा चिंचेच्या बागेपासून. गाडी रस्त्याने पायथ्याला पोहोचता येतं. तिथून पुढे पायरी पायरी मार्गाने चढावं लागतं. गडावर मुख्य दर मंदिराच्या बाजूलाच अनेक छोटी छोटी मंदिरे आहेत. कडेपठार गडावर आप आल्यावर पश्चिमेस पूर्वाभिमुख राममंदिर आहे. तीन कमानी सदर आणि गर्भगृह अशी मंदिराची रचना पाहायला मिळते. हे मंदिर सतराशे नव्वदमध्ये उभारण्यात आले. गर्भगृहामध्ये राम, लक्ष्मण, सीता यांच्या प्रतिमा आहेत आणि मंदिरासमोर एक हनुमान यांची प्रतिमा आहे. या रस्त्याने आपण कडेपठार मंदिराच्या मागच्या बाजूला पोहोचतो. जुन्या काळी या मंदिराभोवती आतून ओऱ्या असणारा दगडी कोट असावा, असं तिथल्या अवशेषांवरून समजतं. मंदिराच्या उत्तर बाजूने गेल्यावर एका दगडी पश्चिमाभिमुख नंदी पाया प्रतिमा पाहायला मिळतात. त्यांच्या मागील बाजूस पूर्व दरवाजा आहे. मंडपातील दरवाजातून आपण ग्र गर्भगृहामध्ये प्रवेश करतो. गर्भगृहात खंडोबा व म्हाळसा यांच्या मूर्ती पाहायला मिळतात. त्यांच्या शेजारी तेल जाळा विघ्न टाळा अशी संदेश देणारे दिवटे आहेत. खंडोबा हा भगवान शिवाचा अवतार मानला जातो. एका वेळेस मणी आणि मल्ल नावाचे दोन राक्षस पृथ्वीवर अत्याचार करत होते. देवता त्रस्त झाल्या आणि त्यांनी भगवान शिवाकडे मदतीसाठी प्रार्थना केली. तेव्हा भगवान शिवांनी मार्तंड भैरव म्हणून अवतार घेतला.
ते घोड्यावर आरूढ झाले, हातात तलवार घेतली आणि त्यांनी मणी आणि मल्ल या राक्षसांचा संहार केला. खंडोबा आणि त्या दोन राक्षसांमध्ये प्रचंड युद्ध झाले. शेवटी मल्ल राक्षसाचा वध करण्यापूर्वी त्याने प्रार्थना केली, माझं आणि माझ्या भावाचं नाव तुझ्या पूजेत सदैव घेतलं जावं. खंडोबाने ते मान्य केलं आणि म्हणूनच आजही आपण म्हणतो, येळकोट येळकोट जय मल्हार. इथे मल्हार म्हणजेच मल्हारी देव म्हणजे खंडोबा. तर मंडळी, हा होता माझा आजचा ब्लॉग, कडेपठार जेजुरीचं मूळ देवस्थान. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या एका नव्या प्रवासात. तोपर्यंत जय मल्हार.